होळीच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू दिवसभर आपल्या खिशात ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकतात. पुरुष असतील तर खिशात ठेवू शकतात, महिला असतील तर महिला देखील आपल्याजवळ ही वस्तू ठेवू शकतात. आणि होळी ज्यावेळेस आपण दहन करतो, प्रज्वलित करतो, त्यावेळेस आपल्याला होळीच्या अग्नीत ही वस्तू टाकायची आहे. बघा, यामुळे जर का तुमच्या काही अडीअडचणी असतील, काही दोष असतील, काही इडापिडा असतील, काही निगेटिव्ह ऊर्जा असतील, काही वा वाईट बाधा असतील, तर ह्या सर्व या होळीमध्ये जळून खाक होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपण या दिवशी आवर्जून करायचा आहे. पहा, होळीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी आपण भरपूर उपाय करत असतो आणि हे उपाय करत असताना आपल्याला कोणालाही हे उपाय सांगायचे नाही. आपण उपाय करताना हे उपाय आपल्याला गपचीत करायचे आहे. होळी आपण का साजरी करतो तर पहा, वाईटावर सत्याचा विजय प्राप्त व्हावा म्हणून किंवा वाईट गोष्टी या होळीमध्ये जळून राख व्हाव्यात म्हणून, आपल्याला लागलेली इडापिडा, दरिद्री, आपल्या घरातील वास्तुदोष, वाईट गोष्टी, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टी या सर्व काही या होळीमध्ये जळून राख होऊ दे आणि आपलं येणारं येणारा नवीन दिवस हा आनंदाने, येणारे नवीन दिवस सुखाने जावे यासाठी आपण होलिका दहन करत असतो. आपण जो उपाय बघणार आहोत हा उपाय स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही करू शकतात. तुमच्या नोकरीच्या समस्या असू द्या, व्यवसाय चालत नसेल, व्यवसायात अडचण येत असेल, कुठल्याही समस्येसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन तेरा मार्च म्हणजेच गुरुवारी आपण साजरे करणार आहोत आणि या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. बघा, यासाठी तुम्हाला एक काळा कपडा छोटा घ्यायचा आहे आणि आणि थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे, एक लवंग लागणार आहे, एक जायफळ घ्यायचं आणि त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. तुम्हाला काळ्या कपड्यामध्ये थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी, एक लवंग, एक जायफळ आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि याची पोटली तयार करायची. ही पोटली दिवसभर होळीच्या दिवशी आपल्या जवळ आपल्याला ठेवायची आहे. पुरुष असतील तर खिशामध्ये ठेवा, महिला असतील तर साडीच्या पदराला बांधा, ड्रेस असेल तर खिशात ठेवा, ओढणी असेल तर ओढणीला बांधून ठेवा. संपूर्ण दिवसभर ही पोटली आपल्या जवळ राहील अशा पद्धतीने आपल्याला ही पोटली जवळ ठेवायची आहे. महिलांनी पर्समध्ये ठेवली तरी चालेल, परंतु पर्स दिवसभर आपल्या जवळ राहिली पाहिजे. त्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण होलिका दहन करणार आहोत, होळी प्रज्वलित करणार आहोत, त्यावेळेस होळीची पूजा करून झाल्यानंतर निवद वगैरे सर्व दाखवून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
होळीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर होळीला नमस्कार करा. तुमच्या पाठीमागे असलेली इडापिडा, कोणाची वाईट नजर लागली असेल, वाईट बाधा असेल, घरात काही दोष असतील तर ते सर्व दूर होऊ दे, या होळीमध्ये जाऊन राख होऊ दे, असं तुम्हाला होळी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ही पोटली आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायची आहे. आता हा उपाय आपल्याला या दिवशी गुपचूप करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणाला सांगायचं नाही, मी हे करते मी ते करते असं बोलायचं नाही. आणि आपण इतर वेळेस जे उपाय करतो त्यापेक्षा जर का आपण पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी असे काही विशिष्ट उपाय केले तर शंभर टक्के ह्या उपायांचे रिझल्ट आपल्याला मिळत असतात. आणि म्हणूनच आपण सर्वांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्याला होळी मातेला प्रार्थना करायची आहे. बघा, जीही काही तुमच्या मागे इडापिडा असेल ती नष्ट होऊ दे, दूर होऊ दे. घरात काही त्रास असेल तो दूर होऊ दे, कामात नोकरीत काही अडचणी असतील त्या दूर होऊ दे, जी पण काही अडचण असेल ती तुम्हाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपण सर्वांनी आवर्जून या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला फक्त होळीच्याच दिवशी करता येतो, होळीच्या पौर्णिमेच्या दिवशीच करता येतो. त्यामुळे आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. लागणाऱ्या वस्तू आपण आदल्या दिवशी घरी आणून ठेवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर ही पोटली आपल्याजवळ ठेवून रात्री होळी प्रज्वलित केल्यानंतर, पूजा झाल्यानंतर ती पेटत्या होळीमध्ये आपल्याला टाकायची आहे. आता त्याचप्रमाणे स्वामींच्या केंद्रात सांगितलेला एक उपाय आपल्याला अजून करायचा आहे. आपल्याला म्हणजेच घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर तुम्हाला अकरा अखंड लवंग घ्यायची आहे, सात बत्तासे घ्यायचे आहे, पाच विड्याची पानं घ्यायचे आणि एक खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि थोडंसं तुम्हाला गाईचं तूप घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार आहात त्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर या सर्व वस्तू आपल्याला होळीमध्ये प्रज्वलित करायच्या आहे. बघा, आपण जी खोबऱ्याची वाटी घेणार आहोत यामध्ये तुम्हाला अकरा लवंग ठेवायचे आहे, शुद्ध गाईचे तूप थोडंसं एक दोन थेंब तुम्हाला टाकायचं आहे आणि बरोबर पाच बत्तासे, पाच विड्याची पानं घ्यायची आहे. आणि होळीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला ह्या सर्व वस्तू होळीमध्ये जाळून टाकायच्या आहे. बघा, हा जो उपाय आपण करणार आहोत हा उपाय देखील आपल्याला गुपचूप करायचा आहे. आपण जे पण काही उपाय करतो हे उपाय कोणाला सांगायचे नाही, करताना कोणाशी बोलायचं नाही. यामुळे तुमच्या मागे असलेली इडापिडा सर्व काही नष्ट होणार आहे, वाईट बाधा नष्ट होणार आहे. आपल्या मागे जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, कोणाची इडापिडा लागलेली असेल ती देखील ह्या होळीमध्ये जळून खाक होणार आहे. हा देखील उपाय अतिशय प्रभावी आहे. आपण हा उपाय देखील या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर बघा, होळीच्या दिवशी आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे. नंतर खोबऱ्याची वाटी, नारळ, तूप व्हायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे आपल्या घरात सुख समृद्धी वाढ वाढते. कष्ट असतील तर कष्ट दूर होतात. आपण जे पण काही काम करतो, कामधाम करतो, जे पण काही आपण कष्ट करतो, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते. तर हा देखील उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा देखील उपाय आपण होळीच्या दिवशी संध्याकाळी करू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.